काय डॉक्टर विसरभोळे, मी ऐकलं तुम्ही त्या दिवशी डॉक्टर साबळेसोबत भिडलात, मॅटर केलात त्यांच्यासोबत, म्हणजे ते र ला र बोलता येत नाही तुम्हाला म्हणून.
मॅटर म्हणजे?
अरे मॅटर म्हणजे लफडा, मचमच, झमेला, कल्लोळ, तामझाम, राडा.
लफला काय ती भाषा? ई शाब्दिक चकमक.
हा, तेच ते. एक मिनिट, एकच मिनिट. मला सांगा, तुम्ही र ला ल बोलता आणि ड ला पण तुम्ही लच बोलता?
मी कुठे ड ला ल बोलली?
मग तुम्ही आत्ताच तर बोललात लफड्याला लफला.
हे ड ड ड डमलूचा.
हा, नाहीतर मार्केटमध्ये खबर पसरली असती तुम्हाला ड ला पण ड बोलता येत नाही म्हणून.
मग आज मध्यान्ह भोजन मध्ये काय खाल्ले?
कशात काय खाल्लं?
आणि लंच मध्ये.
अच्छा, काय खाणार? अर्धी मुंबई ज्याच्यावर जगते तेच.
वडापाव.
हा, तोच वलापाव. वलापाव. घोडा. घोडा, डाडा.
घोला.
ये बा, आता फुल खबर मार्केटमध्ये पसरणार, सगळीकडे बोंबा बोंब. डॉक्टर विसरभोळे र ला ल बोलतात आणि ड ला पण लच बोलतात.